Hi everyone, welcome back my YouTube channel. So तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. इथं पाहिलं की आणि किती हे दोघंजण एवढी छान मस्ती करत होते. झालं असं मला जायचं होतं शेतामध्ये मुगं बडवायला, त्याच्यासाठी म्हणलं चला पटकन थोडं लवकर आवरून जाता येईल आणि आबळ येण्याची पण सारखी सारखी शक्यता होती. सो इथं झाडाला एवढे छान छान डाळिंब आले होते. मला एखादं का होईना पिकलं असेल, मला हे थोडंसं पिकल्यासारखं डाळिंब वाटत होतं, त्याला तोडलं. पण तिथं गेल्या म्हणजे शेतामध्ये गेले, मला तिथं बसल्या बसल्या मस्त खाता येईल पिकलेलं डाळिंब. पण झालं असं की ते पण डाळिंब नीट काही पिकलेलं नव्हतं, अर्धं कच्चंच होतं. मला चला तोडलं तर आता खावं तर लागेलच ना. मग खाऊन पण पाहिलं, थोडंफार छान होतं. झालं असं मला मुगं बडवायचे आणि त्या मुगावरती जाऊन झोपला आमचा कुकी. आणि एवढे नखरे करतो ना, जसं की काय त्याला मुगं बडिता येतात, काही पण करीत असतो तो. आणि वातावरण पण पहा चांगलंच आभाळ आलं होतं. आणि होतं त्या दिवशी बैलपोळा, बैलपोळासुद्धा बैलपोळ्याची सुद्धा तयारी करायची होती. तुम्ही म्हणत असाल तुमच्याकडे बैल नाही, कोणती तयारी करणार, कारण तयारी ही जी आहे ती मी जाणार होते आमच्या शेजाऱ्यांची, तर त्याच्यामुळं मला थोडीफार लवकर आवरून तयारी करायची होती. तर मी सगळे मूग असे बडायला घेतले. आणि हे पहा इथं कुकीचे काय चाळे चालू होते. सो इथं एवढे मी मुगं बडवले, घरी गेले, कारण आमची शेळी जी आहे तर तिला सारखं पोटात कळा येत होत्या आणि तिच्यापाशीच माझी मम्मी बसली होती, कारण शेळ्यांना रिकामं ठेवून नसतं जमत, कारण सारखं कुत्रे हिंडत असतात. झालं असतं आणि शेळीचं शेळीला शेळीने मस्त छान दोन असे पिल्लं दिले आणि त्यांची डिलेवरी जी आहे ती माझ्या मम्मीने केलेली आहे. शेळीने पाठ बोकड दिला आणि खरं सांगते एवढं छान आहे. शेळ्यांना जेवढं खायला भेटन ते तेवढे पिल्ले देऊ शकतात, दोन नाही तर तीन चार किती पण देऊ शकतात. सो इथं शेळीचं दूध काढून घेतलं, कारण कासामध्ये दूध कधी ठेवावं नाही लागत. जर दूध राहिलं तर शेळीला त्रास होऊ शकतो. दूध जसं मी तापवायला ठेवलं, आमची किटी नुसतं इकडून तिकडून चकरा मारत होती. आणि दूध ना एवढं छान शिजलं होतं, पण हे दूध आम्ही खाणार नव्हतो, कारण हे दूध जे आहे कुत्र्यांना देणार होतो. सो रात्र झाली, रात्रीच्या डिनरमध्ये मी बनवले मोमोज आणि त्याच्यासोबत ही टोमॅटो चटणी आणि थोडीशी खिचडी, कारण मोमोज तर हे सर्वांना तर आवडतच राहतात. सो त्याच्यानंतर झालं असं की मी सकाळी उठले आणि अचानक माझी मान एवढी दुखायला लागली, कारण माझी मान जी आहे ती थोडीशी त्याला पिचकली होती, म्हणजे झोपताना ना थोडीशी माझी मान खालीवर झाल्यामुळं ते खूप दुखत होतं. आणि इथं पहा हे करड इतके छान बसले होते.
आणि मला हे नारळ वगैरे सगळे सोलायचं होतं आणि लवकर आवरून मला जायचं होतं. आणि हे घर मी पटकन सार सारून सारून घेतलं. आणि झालं असं, तेवढ्यात आले होते प्लॅझोवाले काका. तर म त्यांच्याकडे प्लॅझो खूप छान छान आल्या होत्या, पण मी ऑलरेडी दोन तीन अगोदरच घेऊन ठेवल्या होत्या, तर मी एकच घेतली, कारण मला कोणाला नाराज नको करायला, एखादी का होईना घ्यायलाच पाहिजे. आणि तर कुकी त्यांना राखण बसला होता. कुकीला असं वाटलं ते घरात घुसतेत का काय. मग मी ती पर्पल कलरची प्लॅझो घेतली आणि मम्मी तर मम्मी तर ब्लाऊज बघत होती. मी तिला सांगत होते ब्लाऊज नको घेऊ, कारण आता ब्लाऊजसुद्धा एवढे काही छान येत नाहीत, खूप सारे हलके वगैरे ब्लाऊज येत आहे. सो मामा मामी पण येणार होते, त्याच्यासाठी ना मी त्यांच्यासाठी एक ओरिओ बिस्किटपासून हे एक स्वीट स्वीट बनवून ठेवलं होतं, पण ते मला एवढं काही जमलं नाही. हे नारळ मला सोलायचे होते. तेवढ्यात मामा मामी आली, त्यांनी पोटभर जेवण वगैरे केलं आणि आईसाठी ही साडी आणली होती. मामा ते इथं रक्षाबंधनसाठी आले होते आणि आईला एवढी छान साडी आणली. मला अगोदर वाटलं काटापदराची आहे, पण ही काटापदराची नव्हती, आपली साधी होती, पण खरं सांगते खूप छान होती. त्याच्यावरच्या मॅचिंग बांगड्या, साडी पिन वगैरे सगळं आणलं होतं, कारण घाई एवढी होती, काय करावं आणि काय नाही काहीच समजत नव्हतं. सो इथं मामीने आईची छान अशी वटी भरली, जे तुम्ही पाहू शकतात. आणि असं झालं की मामाला भेटायचं होतं भैयाला, पण त्याला यायला थोडासा उशीर झाला, तेवढ्यात तो पण आला. मामा मामा आणि मामी निघणार तेवढ्यातच भैया पण आला. मग मामाला त्यांना ही बाजरीची गोणी दिली घरी आणि मग आता त्यांना पण जायचं होतं त्यांच्या गावाकडे, कारण आभाळ तर सारखं सारखं येत होतं. मग मामा मामी हे दोघंजणं निघाले, भैयाला भेटले आणि ते निघाले त्यांच्या त्यांच्या गावाकडे. सो हे एवढं सगळं झाल्यानंतर त्यांनी आणलं होतं येताना श्रीखंड. म्हणलं चला आता श्रीखंड आणलं तर मी तर भैयानी हे श्रीखंड आणलं होतं मामा मामीसाठी, पण त्या दोघांजवळ एवढं काही टाईम नव्हता, तर म्हणलं चला आम्ही श्रीखंड खाऊन घेतो. मस्त एका वाटीमध्ये घेतलं आणि थंड थंड खात बसले. झालं असं खूप थंड असल्यामुळे दाताला झणके पण बसत होते. आणि तर त्यांनी येताना आणले होते बैल, कारण आमच्याजवळ बैल नाही आहेत तर जास्त मान ह्या बैलांचा असतो. मग इथं मी हा येलो कलरचा टॉप घातला, पण त्याच्यात मला एवढं काही कम्फर्टेबल नव्हतं वाटत, थोडासा फिट आला होता, तो कॅन्सल केला आणि हा व्हाईट कलरचा घातला, जो मी हा व्हाईट कलरचा घातला. आणि मग त्याच्यासोबतच मी छोटेसे इयरिंग्स घातले, कारण माझ्याकडे कानातले भरपूर आहेत पण ते घालू वाटत नाही, त्याच्यामुळे आपले छोटेसे घातले. इथं पटकन डोकं वगैरे विंचरलं आणि एवढी गरमी होत होती ना, काय करावं काय घालावं काही सुचतसुद्धा नव्हतं. मी तर वरती केस बांधून दिले आणि त्याच्यानंतर आपले जे माझ्याजवळ छोटेले कानातले होते तेच घातले, कारण मोठाले कानातले घालण्यासाठी माझ्याकडे वेळ पण नव्हता आणि मी एकदम सिंपल साधासा लुक केला. आणि त्याच्यानंतर मी लगेच निघाले आमच्या शेजाऱ्यांच्या घरी, कारण मला तिथं गेल्यानंतर त्यांना थोडीशी मदत करायची होती स्वयंपाक. सगळं आवरले आणि नुसतं घराच्या बाहेर निघले नाही की लगेच पाऊस चालू झाला आणि त्यांचं घर पण बरं झालं, जास्त काही लांब नव्हतं. इथं पहा आमच्या शेजाऱ्यांनी ना एवढे छान असे पपईचे झाडं वगैरे लावलेले आहेत आणि त्याला छान अशा पपई लागलेल्या आहेत.
तिथं गेल्यानंतर त्या आजींनी तर अर्धा तर स्वयंपाक केला होता आणि मी तिथं गेल्यानंतर फक्त भजे आणि कुरडा एवढंच तळलेलं आहे. चला आज मी तुम्हाला सांगते की बैलपोळा हा का साजरा केला जातो, त्याच्या मागचं कारण काय आहे. ज्याप्रमाणे पोल्ट्री इंडस्ट्रीमध्ये कोंबडीला जन्म घातला जातो आणि कोंबड्याला जन्म घातला जात नाही, त्याचप्रमाणे मिल्क इंडस्ट्रीमध्ये सुद्धा दुधाचं उत्पादन वाढवण्यासाठी फक्त आणि फक्त हार्मोन्सद्वारे गाई म्हशींना जन्मदर वाढवला जातो. त्यामुळे हजारो वर्षांपासून आपल्या शेतीसाठी उपयोगी पडणारा बैल हा दुर्मिळ होत चाललेला आहे. म्हणूनच बैलपोळासारखे सण साजरा करतात. आणि बैलपोळा सणाच्या दिवशी महादेवाच्या नंदीची पूजा केली जाते आणि त्याच्यासोबतच बैलाचीही पूजा केली जाते, कारण नंदीप्रमाणेच पृथ्वीवरील सर्व बैल धैर्य, कष्ट आणि निष्ठेचे प्रतीक मानले जातात. त्यामुळे त्या दिवशी त्यांची पण पूजा करून त्यांना आदर दिला जातो. जसं जसं माणसाचं तंत्रज्ञानाशी नातं जुळत गेलं तसं तसं तो निसर्गापासून दूर होत गेला. म्हणूनच आजच्या पिढीने हा उत्सव फक्त गावाकडचा उत्सव म्हणून नाही, तर निसर्गाशी, कष्टाशी आणि परस्पर सन्मानाशी जोडणारा उत्सव म्हणून साजरा करणं आवश्यक आहे. आणि बैलपोळ्याचं खरं सांगते खूप छान. आणि आमच्या गावाकडे ना दरवर्षी बैलांना एवढं छान सजवलं जातं आणि त्यांची खूप आदरसुद्धा केला जातो. इथं पहा, हे आमच्या बटरेदारांचं घर आहे. मस्त त्यांनी इथं सर्व छान आवरून वगैरे ठेवलं होतं आणि बैल जे आहेत तर हे तिथं मंदिरामध्ये गेले होते. सर्व बैल एका जागेवर एकत्र येतात आणि इथं पहा शेळ्यांना छान असा कलर दिला होता शिंगाला. मी तर माझं सगळं आवरून बसले, तेवढ्यात आले बैल आणि त्यांच्या माथ्यावर बघा एवढा छान त्रिशूळ वगैरे काढलेला होता. आणि हे आमचे बटरेदारांची पूर्ण फॅमिली आहे. आणि त्यांना खूप काही काही करावं लागतं, म्हणजे जे जे शेतीसाठी उपयोगी सामान असतं, जसं ते जू जू असतो, हा जो तुम्हाला दिसत आहे हा जू आहे आणि सोबतच ते पेरण्यासाठी जे यंत्र असतं ह्याची सुद्धा पूजा करावी लागते. आणि हा बैल पहा कसं माझ्याकडे एकसारखं बघत होता. तो बैल तुम्हाला जेवढा गरीब दिसतो तो खूप डेंजर आहे, कारण ह्या जे मागं लागला होता, हा जो तुम्हाला मुलगा दिसत आहे त्याच्या मागं लागला होता. मग इथं लग्न लावून दिलं. इथं जे लग्न लावायचं असतं तिथं सोबत गाय पण असते, पण गाय खूप मोठी असल्यामुळे गाईला काही बैलांच्या मध्ये आणता नाही आलं. तर मग हे बैला बैलांचंच लग्न लावून दिलं आणि त्यांना इथे जमा केलेलं धान्य खाऊ घातलं. आणि तेवढ्यात आला होता माझा भाऊ. मग त्यांनी पण इथं थोडेफार फोटो वगैरे काढले. मग आम्ही आवरलं आणि मग घरी गेलो. आणि इथं पहा आईनी पण इथं अर्धा निम्मा तर स्वयंपाक केलेला होता. आणि जर तुम्ही नवीन असाल ना तर प्लीज आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खूप मेहनत करावी लागते. तर आईनी सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतला, कारण सगळा लोड तिच्यावरच होता. मग मी तर आल्यानंतर निवद वगैरे भरले, बैलांच्या शिंगामध्ये घातलं आणि आईनी तर थोडीफार पूजा वगैरे केली, कारण आम्हाला जायचं होतं विहिरीकडे. आणि हा तुम्ही या मागच्या बॅकग्राऊंडला थोडंसं इग्नोर करा, कारण खूप वारं चालू आहे आमच्या इकडे, तरी सारखं वाजतच आहे पत्रा वगैरे. मग आम्ही विहिरीकडे गेलो आणि झाला खूप झाला होता खूप अंधार आणि आमच्या ना शेतामध्ये आता हिंडत आहेत रानडुकरं, त्याच्यामुळं खरंच आम्हाला खूप जपूनच जावं लागतं विहिरीकडे. सविता आईनी इथं आसरांची पूजा वगैरे केली, कारण त्याच्या पूजामध्ये ना हे सगळं येत असतं. ही विहीरसुद्धा आपली लक्ष आमची लक्ष्मीच आहे. आणि कुकी पहा इथं निवत खाण्यासाठी कसा भवऱ्यासारखं मागं मागं हिंडत होता आणि हे दोघंसुद्धा कुकी, टॉमी, शेरू हे तिघंसुद्धा मागं मागं आले होते. आणि इथं आसरांची छान अशी पूजा केली. आणि रात्रीच्या वेळी ना कधीच कोणी शेतामध्ये एकटं जायला नाही पाहिजे, कारण काही पण होऊ शकतं. म्हणजे डुकरं म्हणा, कुत्रे म्हणा, काही पण मागं लागू शकतं. त्याच्यामुळे ना शेतामध्ये जायचं जास्त ते एकदम जपूनच जावं लागतं. तर छान अशी पूजा केली आणि वारं चालू असल्यामुळे इथं आम्हाला दिवासुद्धा लावायला नव्हतं जमत, पण जेवढं होईल तेवढं इथं केलेलं आहे. पूजा वगैरे झाली आणि आम्ही घराकडे घराकडे जायला निघालो. आणि इथं विहिरीमध्ये सुद्धा मी एक निवद टाकलेला आहे आणि दिवा पण लागत नव्हता, तरी पण थोडंफार ट्राय केलेला आहे. मग सगळं आवरलं, मी आणि आई घरी गेलो. इथं पहा, इथं सगळे निवद वगैरे ठेवण्यात आलेले आहेत. आणि रात्रीच्या वेळी ना विहिरीचं पाणी खूप डेंजर दिसतं बघा, सगळं अंधारच अंधार. मग सगळं झालं, घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर मस्त इथं छान असं ताट केलं आणि आम्ही सर्वांनी जेवण केलं. इथं पहा, पप्पा अजून पण सी आय डी बघायचं कधी सोडत नाहीत, सारखे सी आय डी बघत राहतात. आणि सो आता ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशा नवीन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक करत जा. Bye bye, take care.